भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात बैठकीला सुरुवात झाली आहे. पालिका निवडणुकी संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाण्यासह राज्यातील काही महानगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र लढणार यावर चर्चा होणार असल्याची माहिती आहे. दोन्ही नेत्यांच्या बैठकीत नवी मुंबईबाबत काय चर्चा होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सूरज, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बैठकीला सुरुवात झाली आहे. नेमकी काय चर्चा होऊ शकते?
निश्चितपणे आरोप आणि प्रत्यारोपाच्या फेरीनंतर आज रवींद्र चव्हाण आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकाच ठिकाणी एक बैठकीसाठी बसलेले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांनी मुख्य म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी या बैठकीसाठी सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीमध्ये हे दोन नेतेच आहेत, बाकी कुठलेही नेते नाहीत. मुंबई, ठाण्यासह राज्यातील काही महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र लढणार आहे आणि काही महापालिकांमध्ये कुठेतरी मित्र म्हणून जी लढाई आहे ती होऊ शकते. त्यामुळे कुठेतरी या बैठकीमध्ये नेमकं कुठल्या कुठल्या महापालिकेमध्ये भाजप आणि शिवसेना युती म्हणून लढेल आणि कुठल्या महापालिका.
नक्कीच, धन्यवाद सूरज तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर कालच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अमित शहा यांची भेट घेतली होती आणि आज ते एकनाथ शिंदे यांच्या भेटीला पोहोचले, त्यांच्यामध्ये बैठक होते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.